नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. तर ती कुठली आहे आणि त्याचे कुठल्या पोस्टसाठी आहे, किती जागा आहे आणि शैक्षणिक अर्हता वगैरे सगळं आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही तुमचं नोटिफिकेशन भेटण्यासाठी तुम्हाला नवीन ॲडव्हर्टाइजमेंटसाठी तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर नक्की करा. ठीक आहे, तर आपण आता पाहूया. पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका इथली ही जाहिरात निघालेली आहे. तर पहा, बा य ल नायर धर्मा रुग्णालय व टो रा वैद्यकीय महाविद्यालयात इमर्जन्सी लॅबसाठी. तर हे पोस्ट कशासाठी आहे तुम्हाला? प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गातील रिक्त पदे एका वर्षाकरिता दर 40 दिवसांनी एका दिवसाचा खंड देऊन कंत्राटी तत्वावर भरण्यासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. तर ही जी पोस्ट आहे हे कंत्राटी पद्धतीने इथं भरण्यात येणार आहे. तर रिक्त पदाची संख्या पाहूया. तर पहा, पदाचे नाव आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि रिक्त पदे जे आहेत ते इथं रिक्त पदे हे 18 एवढी संख्या दिलेली आहे. तर 18 पोस्टसाठी तुम्हाला इथं एका वर्षाकरिता दर 40 दिवसांनी म्हणजेच एका दिवसाचा खंड देऊन असं कंत्राटी तत्वावर तुम्हाला इथं अर्ज मागविण्यात येत आहे. तर यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय लागेल तर ते आपण समोर पाहूया. पहा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ ह्या पदाकरिता तुम्हाला शैक्षणिक अर्हता जी आहे तर ते पहा, उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा विज्ञान शाखेतील म्हणजेच डिग्री तुमची BScमध्ये पदवी धारण करणारा असावा आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची म्हणजेच Maharashtra State Board of Technical एज्युकेशनची DMLT पदविका म्हणजे Diploma in Medical Laboratory Technology. तर तुम्हाला इथं DMLT पदविका मागितलेला आहे आणि तुमची पदवी हे BScमध्ये झालेलं पाहिजे. तर पदविका उत्तीर्ण झालेला असावा म्हणजे BSc plus DMLT असेल तर तुम्ही इथं पात्र आहात. किंवा त्यानंतर पहा, किंवा म्हटलेलं आहे तर उमेदवाराने 12वीनंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांच्याकडील निमवैद्यकीय तंत्रज्ञान या शाखेतील लॅबोरेटरी मेडिसिन या विषयातील, म्हणजे Bachelor of Paramedical Technology in Laboratory Medicine पदवी धारण करणारा असावा. तर तुम्हाला इथं या दोघांपैकी एक असं इथं म्हटलेलं आहे, म्हणजे तुमची 12वी विज्ञानमध्ये झालेलं पाहिजे किंवा तुम्हाला लॅबोरेटरी मेडिसिन या विषयातील तुम्हाला पदवीधारण पाहिजे. आणि पहा, समोर अजून काय म्हटलेलं आहे, तर उमेदवार हा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची शालांत परीक्षा व तत्सम परीक्षा किमान 50 गुणाची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. तर तुम्हाला इथं परीक्षा जी आहे तर ती मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला 50 गुणाची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय असं म्हटलेलं आहे. तर त्यानंतर पहा, अजून काही सांगितलेलं आहे इथं. तर तुम्हाला इथं उमेदवारांना संगणकाचे ज्ञान अवगत करणे आवश्यक आहे. त्याने किंवा तिने DOE ACC society किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तरावर प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्य आणि तांत्रिकी शिक्षण मंडळाचे MSCIT किंवा GECTचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला हे दोनपैकी एक पाहिजे. MSCIT पण इथं सांगितलेलं आहे. जर MSCIT नसेल तर ऑदर तुमचं कुठलं सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे CCC वगैरे असं, तर मग ते तुम्ही पात्र आहात. तर आता याला तुमचं वयोमर्यादा किती आहे तर ते आपण जाणून घेऊया. तर तुमचं वयोमर्यादा इथं किती देण्यात आलेलं आहे, तर उमेदवारांचे वय हे जे 18 वर्षापेक्षा कमी व 33 वर्षापेक्षा जास्त असा नियम आहे. म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी नसावे, 18 वर्ष तुम्हाला कंप्लीट झालेलं पाहिजे आणि त्यानंतर 33 वर्षापर्यंत दरम्यान तुम्हाला इथं वयोमर्यादा दिलेली आहे. 33च्या वर वय असेल तर तुम्हाला इथं चालणार नाही असं इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण पाहूया, तर तुम्हाला इथं वेतन श्रेणी काय सांगितलेलं आहे. तुम्हाला इथं वेतन श्रेणी काय भेटेल, तर तुमचं इथं कॉन्ट्रॅक्ट बेस भरती आहे तरीसुद्धा तुम्हाला इथं वेतन श्रेणी पहा 20,000 निश्चित, कोणताही भत्ता अनुदेय नाही. तर तुम्हाला इथं वेतन हे दर महिन्याला तुम्हाला 20,000 इतकं वेतन सांगितलेलं आहे.
किंवा निवडीचे निकष, तर तुमच्या इथं निवड कशी होणार तर ते दिलेलं आहे. तर पहा, वरील शैक्षणिक अर्हतेप्रमाणे प्राप्त केलेल्या गुणानुसार तुमचं व मुलाखतीच्या गुणानुसार तुम्हाला गुणानुसार निवड करण्यात येईल. तर तुमचं शैक्षणिक अर्हतानुसार तुमचे त्याच्यामध्ये मार्क्स किती आहेत ते सगळ्या गोष्टी त्या गुणानुसार किंवा आणि इंटरव्ह्यूसुद्धा घेऊन तुमचं इथं निवडीचे निकष सांगितलेलं आहे. वेतन श्रेणी हे तुम्हाला 20,000 भेटणार आहे. वयोमर्यादा तुम्हाला 18पेक्षा कमी नसावी आणि 33पेक्षा जास्त नसावी. या दरम्यान तुमचं वयोमर्यादा सांगितलेलं आहे आणि वेतन श्रेणी 20,000 तुम्हाला इथं दरमहा भेटणार आहे. तर इथं तुम्हाला सर्वसाधारण अटी काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूया. तर पहा, कंत्राट तत्वावर भरण्यात येणारे प्रयोगशाळा तंत्रज्ञ पद नियमित स्वरूपातील नसून तात्पुरत्या स्वरूपात कंत्राट कालावधीकरिता असेल. ठीक आहे, तुम्हाला इथं काय म्हटलेलं आहे की कंत्राट तत्वावर भरण्यात येणारे प्रयोगशाळा जे तंत्रज्ञ पद नियमित स्वरूपातील नसून तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी कालावधीकरिता असेल. तर हे तुमचं निव्वळ कॉन्ट्रॅक्ट बेस आहे, तुम्हाला इथं परमनंट जॉब नाही आहे असं इथं सांगण्यात आलेलं आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता जो आहे सुस्पष्ट व व्यवस्थित असावा आणि उमेदवारांनी अर्जासोबत शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हता, संबंधित गुणपत्रिका, प्रमाणित प्रत जोडावी. निवड झालेल्या उमेदवाराने रुपये 500च्या मुद्रांक शुल्कावर बंधपत्र नियुक्तीच्या अगोदर देणे आवश्यक आहे. पहा, तर तुम्हाला इथं 500 रुपयेसुद्धा इथं निवड झालेल्या उमेदवाराने 500 रुपये तुम्हाला इथं नियुक्तीच्या अगोदर देणे आवश्यक आहे. तुम्हाला 500 रुपये तिथं भरायला सांगितलेलं आहे. तर त्यानंतर पहा, कामकाजातील त्रुटी, कर्तव्यावरील अनुपस्थिती तसेच वागणूक आणि कार्यालयाकडे सादर केलेल्या करारनामाचा भंग केल्यास अथवा पालन न केल्यास कंत्राटी उमेदवाराची सेवा त्या क्षणी तात्काळ समाप्त करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर त्यानंतर पहा, सहावा नियम अट काय सांगितलेलं आहे. तर कंत्राटी पद्धतीने नियुक्त कर्मचाऱ्यांना नियमित पदाकरिता असणारे कोणतेही फायदे मिळणार नाहीत. तसेच आवश्यकता नसल्यास त्यांची नियुक्ती कोणत्याही क्षणी संपुष्टात येईल. त्यानंतर पहा काय म्हटलेलं आहे की कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या उमेदवाराची सेवा आवश्यकता वाटल्यास कधीही तसेच कोणतीही पूर्वसूचना न देता समाप्त करण्यात येईल. कंत्राटी तत्वावर कार्यरत असलेल्या उमेदवारांना नियमित नियुक्तीसाठी भविष्यात हक्क सांगता येणार नाही. नियुक्तीच्या वेळी कंत्राटी तत्वावर केलेले काम विचारात घेतले जाणार नाही. पोस्टाच्या विलंबामुळे कोणतीही माहिती प्राप्त होण्यास किंवा कळविण्यास विलंब झाला तर त्याची जबाबदारी बृहन्मुंबई महानगरपालिकेची राहणार नाही, असं सरळ सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर काय म्हटलेलं आहे पहा, नियुक्तीनंतर कोणत्याही क्षणी उमेदवारांनी चुकीची माहिती, प्रमाणपत्रे, कागदपत्रे सादर केल्याचे किंवा कोणतीही माहिती दडून ठेवण्याचे निदर्शनास आल्यास त्याची उमेदवारी रद्दबादल करण्यात येईल. तसेच नियुक्ती झाली असल्यास कोणतीही पूर्वसूचना न देता त्याची नियुक्ती समाप्त करण्यात येईल. आणि पहा काय म्हटलेलं आहे, तर हे काही नियम आहेत. हे सगळ्या गोष्टी तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्या किंवा पाऊच करून सुद्धा पाहू शकता. तर हा जो आहे तर इथं दिलं आहे, तर तुम्हाला इथं खालील कागदपत्राचा स्वसाक्षित केलेले छायांकित प्रती सादर अर्जासोबत सादर करायचे आहे. तुम्हाला अर्ज तुम्ही करता तर त्यावेळेस तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तर पहा आधार कार्ड, पॅन कार्ड, वास्तव्याचा पुरावा. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, पासपोर्ट, वाहन चालक परवाना, वीज देयक बिल, दूरध्वनी देयक. तर तुमचं इथं वीज बिल असेल किंवा मोबाईलचं बिल असेल किंवा आधार कार्ड, पासपोर्ट साईज, वाहन चालक परवाना कुठलंही असेल तर त्याच्यातलं एक इथं चालतं. आणि पॅन कार्ड पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, ओळख पुरावा पाहिजे म्हणजे आधार कार्ड, वाहन चालक परवाना, पारदान म्हणजे पासपोर्ट साईज, मतदान ओळखपत्र यापैकी एक पाहिजे. त्यानंतर माध्यमिक शालांत परीक्षेचे तुमचं गुणपत्रिका, उच्च माध्यमिक म्हणजे SSC HSC परीक्षेची गुणपत्रिका पाहिजे, पदवी परीक्षेची गुणपत्रिका आणि उत्तीर्ण प्रमाणपत्र असल्यास DMLT पदविका उत्तीर्ण प्रमाणपत्र. त्याचबरोबर तुम्हाला 2 पासपोर्ट आकाराची अलीकडील काढलेली छायाचित्रे, शैक्षणिक अर्हता व अनुभव या संबंधित असलेली इतर कागदपत्रे आणि अनुभव तुमचा जर असल्यास तर अनुभव प्रमाणपत्र, या सगळ्या गोष्टी एवढं तुम्हाला तिथं तुम्हाला अर्जासोबत सादर करायचं आहे. पहा वैद्यकीय इथं दिलेला आहे, तर अर्जाचा नमुना इथं दिलेला आहे, कशा प्रकारे आहे पहा. कंत्राटी प्रयोगशाळा तंत्रज्ञ, इथं तुमचं फोटो लावायची आहे उमेदवाराची आणि बाजूला इथं तुमचं संपूर्ण नाव, आडनाव मराठीत, वडिलांचे, पतीचे दोघांपैकी एक, त्यानंतर विवाहापूर्वीचे संपूर्ण नाव महिलाकरिता, पिनकोड नंबर टाकायचा आहे, तुमचा पत्ता टाकायचा आहे, मोबाईल क्रमांक लिहायचा आहे, लिंग पुरुष स्त्री काय आहे ते तुमचं टाकायचं आहे. जन्मदिनांक टाकायचा आहे, त्यामध्ये वर्ष, महिने, दिवस अशा पद्धतीने तुमचा इथं फॉर्म भरायचा आहे. शैक्षणिक अर्हता टाकायचं आहे, तुमचं BSc science आहे का DMLT 3 वर्षाचा अभ्यासक्रम इथं तुम्हाला डिटेलमध्ये टाकायचा आहे. तुमची 12वी कुठल्या याच्यात झालेली आहे ते सुद्धा इथं त्यांची टक्केवारी, प्राप्तपैकी गुण, टक्केवारी या सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर MSc IT वगैरे ह्या सगळ्या गोष्टीला तुम्हाला इथं हो नाही हे सगळं करून दिनांक ठिकाण टाकून तुमचं इथं नाव लिहून खाली तुमचं सिग्नेचर करायचं आहे. तर हे होतं तुमचा अर्जाचा नमुना आणि ही होती एक कॉन्ट्रॅक्ट बेस भरती आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेचे प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी 18 पदे आहे. तुमची इच्छा असेल तर नक्की भरा. तुमचं जर इथं एज्युकेशन झालेलं असेल तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. इथं 20,000 तुम्हाला मानधन भेटणार आहे. तर इच्छा असेल तुमची करायची तर नक्की प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.